बघून टाका रस्ता आणि मध्ये थोडं कुठे ग्रीन दिसतंय ते नाही ते पाण्यासाठी तिथे गॅप.
नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. पण आज आपण तांदळापासून नाही तर रव्यापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. चवीला पण खूप छान लागतात हे रव्यापासून बनवलेले उकडीचे मोदक. नक्की करून बघा. जर तुमच्या घरी तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर अशा प्रकारे तुम्ही Ravyachemodak करून बघू शकता. चला तर मग वेळ न घालवता उकडीच्या मोदकांची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. उकडीचे मोदक बनवायला मी हे 1 वाटी रवा घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी मी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळ आली की पाव वाटी मी त्यात दूध टाकलं आहे, म्हणजे छान असा रंग येतो आपल्या मोदकाला. आणि 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यात रवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. छान असा मिक्स झाल्यावर पाणी त्यातलं सर्व आटल्यावर झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून थोडासा कोमट झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये. आणि थोडं कोमट कोमट असतानाच आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे गोळा. छान असं आपलं मळून झालं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि सारण बनवायला घेऊया. सारणासाठी मी 1 वाटी खोबरं घेतलं आहे आणि अर्धी ते पाऊण वाटी गूळ घेतला आहे. दोन्ही मिक्स करून छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यात मी काजू, मनुका आणि वेलची पूड टाकली आहे आणि असं आपलं पुरण रेडी आहे. एका चाळणीवर मी ही हळदीची पानं लावते. हळदीच्या पानाने छान असा सुगंध येतो मोदकाला. एक एक छोटा गोळा घेऊन अशी आपल्याला पारी करून घ्यायची, त्याची अशी फुलगट पारी बनवून घ्यायची आहे. त्यात 1 चमचा मी सारण भरून छान अशा पाकळ्या करून घेणार आहे. सारण जर आपलं छान गोड झालं असेल तर 1 चमच्यामध्ये पण मोदक आपला छान असा लागतो. आपलं सारण छान असं गोड झालं आहे. आता अशा मी त्याला पाकळ्या करून घेते.
7 ते 7 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत बोटाने. बोटाला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ असं चिटकत नाही हाताला वगैरे. असा आपला Modak तयार आहे. बघू शकता तुम्ही कसे छान पाकळ्या आल्या आहेत. एकदम तांदळाच्या मोदकासारखा दिसतोय, काही फरक नसतो त्यात. चवीला थोडासा वेगळा लागतो पण खूप छान लागतो हा रव्याचा Modak. आता हे सर्व Modak मी बनवून घेतले. आता चाळणीवर सर्व लावून घेतलेत मी हे Modak. आता हे वाफवून घेणार आहे. पाणी पण आपलं तापलंय, मी आधीच पाणी तापायला ठेवलं होतं. त्याच्यावरही आपण चाळण ठेवायची आहे. त्याच्यावर मी वरून पण हळदीची पानं लावणार आहे, म्हणजे छान असा सुगंध येतो हळदीचा आपल्या मोदकांना. वर झाकण ठेवून 15 मिनटं आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनी छान असे आपले Modak वाफलेत, थोडेसे चिकटलेत म्हणून आता थोडं थंड करून घेऊया आपण त्याला आणि त्याच्यावर तूप सोडूया. थंड झाले की असे काढून घेतलेत मी. असे आपले Modak रेडी आहेत. गरमागरम असतानाच त्याच्यावर असं तूप सोडायचं आहे. छान असे सॉफ्ट आणि हलके पण होतात हे Modak. बघू शकता तुम्ही, खूप छान होतात. कशी वाटली तुम्हाला ही रव्याच्या मोदकाची रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.